मालेगाव महापालिकेत इस्लाम पार्टी आणि समाजवादी पक्षाची सत्ता आली. त्यानंतर उपमहापौरांच्या केबिनमध्ये टिपू सुलतानचा फोटो लावल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं. गेल्या तीन दिवसांपासून राज्यातलं राजकारण एका फोटोवरून सुरू झालेल्या मुद्द्याभोवती फिरतंय. त्यात भर पडली ती सपकाळांच्या वक्तव्याची. पण पुन्हा एकदा ज्या उपमहापौर शान-ए-हिंद यांनी टिपूचा फोटो काढला होता त्यांनी हा फोटो परत लावणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे यावरून सुरू झालेलं राजकारण आणखी तापण्याची शक्यता आहे, कारण भाजपने टिपूचा फोटो लावून दाखवण्याचं खुलं आव्हान आता दिलेलं आहे. आणि याचबरोबर तुमचा अफजल केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा शिवप्रतिष्ठानच्या राहुल बच्छाव यांनी दिला आहे.
टीपू सुल्तान, हजरत टीपू सुल्तान की तस्वीर भी इंशाअल्लाह हमारी ऑफिस में आज रिपेयरिंग के बाद लगेगी. ये हमारे हिंदुस्तान की सबसे बड़ी किताब जो हमारा दस्तूर है, वहाँ हजरत टीपू सुल्तान की तस्वीर है तो यकीनन हमारी ऑफिस में भी होनी चाहिए. और अगर कोई ये कहता है, अगर कोई ये कहता है कि ये बीते वक्त की बात है, टीपू सुल्तान को खत्म हुए बहुत वक्त हो गया, अरे फिरौन को भी खत्म हुए बहुत वक्त हो वक्त हो, लेकिन आज भी हम इबरत हासिल करते हैं फिरौन से, फिरौन की लाश से. तो जिन्होंने अच्छे काम किए हैं उनको भी याद रखना.
तो लावला गेला तर निश्चितच या ठिकाणी कलम एकशे त्रेपन्न अ अंतर्गत यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि त्यांना संविधानिक पदावर बसण्याचा पण अधिकार राहणार नाही. आणि पुढे मात्र जर कधी या ठिकाणी एक चांगलं जनआंदोलन उभं राहिलं तर महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला मात्र याची जबाबदारी घ्यावी लागेल. परंतु मी दाव्यानिशी सांगतो, शान-ए-हिंद यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आव्हान करतो, हिंमत असेल तर खरंच फोटो लावून दाखवा, मग बघू भारतीय जनता पार्टी तुम्हाला काय पुढे या ठिकाणी कशा पद्धतीने जनआंदोलनाला तुम्हाला सामोरं जावं लागतं ते बघून घ्या.
मुझे लगता है कि इसीलिए मालेगांव और उस परिसर में किस तरह का वातावरण खड़ा रह रहा है, ये पूर्ण भारत में ऐसा वातावरण या ऐसे आइकॉन्स खड़े होते हैं, यानी कहाँ पर कोई बाबरी मस्जिद खड़ी करने का प्रयत्न कर रहा है, कहाँ पे कोई टीपू सुल्तान को महिमा मंडित करने का प्रयत्न कर रहा है, तो ऐसे हमारे आइकॉन्स भारत के हो ही नहीं सकते.
Zee चोवीस तास.